नाही होणार.
कोणी पाहिलेलंच नाही आपण म्हणजे तिथल्या साक्षीदारांची जबाब नोंदवले नोंदवणार नाही.
जाऊ दे.
जळगाव जिल्ह्यामध्ये मागील दीड महिन्याच्या काळात दोन महिलांचे खून झाले. हा सिरियल किलिंगचा प्रकार वाटतोय का आणि नेमका आरोपी कोण आहे आणि नेमकं प्रकरण काय आहे?
ही जे दोन महिलांचा मर्डर आणि एक महिलांचा अटेम्प्ट टू मर्डर या तिन्ही एकच आरोपीने केला होता. या आरोपींचं नाव आहे अनिल गोविंद सदाशिव. हा राहणार आहे सुमटाणा, म्हणजे ज्या ठिकाणी ही सर्व घटनास्थळ आहे त्या आजूबाजूच्या गावाचाच त्यांची नेटिव्ह विलेज होत्या. हा एक क्रेन वर्कर म्हणून काम करत आहे आणि हा ह्याला ह्याचं वाईफ सोडून सोडून दिलेलं आहे म्हणून हे एकटाच राहतात. सो पर्सनल लाईफमध्ये डिस्टर्ब्ड आहे आणि ह्यांनी तिन्ही महिलांना आता जवळपासच ओळख झालेल्या महिलांना असा त्यांचा सेक्शुअल फ्लेवर असतील किंवा त्यांना पैशासाठी त्यांना मर्डर केलेलं आहे असं निष्पन्न झालेलं आहे. जो सर्वात पहिला मे महिन्यामध्ये एक सुरतचं राहणारे एक महिला आहे, त्या महिलांचं नाव महिलांचं नाव आहे वैजयंती बेन भगवान भोई. ही जे सुरतचं राहणाऱ्या महिलांना सर्वात पहिला ह्यांना अंदाजे सात किंवा आठ मेच्या दिवशी त्यांनी मर्डर केलेला आहे. ही महिला सुरतचं रहिवासी आहे, बट म्हणजे इथंच त्यांनी माहेर इथं परोला जळगावमध्ये असल्यामुळे इथं आले होती आणि इथं आल्यानंतर त्यांना बसमध्ये ट्रॅव्हल करत असताना ह्याचा ओळख झाला आणि ह्याच्यासोबतच तो सुरत गेला होता आणि हिला काही ना काही बहाणा सांगून ह्याच्याकडनं त्यांना घरातून म्हणजे काही पैसे आणि काही सोने इथं सोबत आणायला लावला आणि इथं आल्यानंतर जळगावात परत आल्यानंतर ह्या जंगलात घेऊन गेला आणि ह्यांना मर्डर केलं आणि ती बॉडी तेव्हा सापडलेली नव्हत्या. ही जे बॉडी आहे आता दोन दिवसापूर्वी आपल्याला बॉडीचा सर्व पूर्ण डिकम्पोज झालं होतं आणि फक्त हड भेटलं होतं आणि हड भेटल्यानंतर आजूबाजूचं आम्ही पूर्ण सर्चिंग करत असताना याचं आधार कार्ड आणि सर्व गोष्टी भेटल्यामुळे ही निष्पन्न झालेलं आहे. आणि दुसरं जे घटना होत्या अठरा अठरा जून रोजी अठरा जून रोजी अमलनेरचा रहिवासी असल्यामुळे असणारे शेहनाज बी हिला तिथं त्याच परिसरात घेऊन गेले होते आणि ते डे असल्यामुळे आणि ती महिला एक दगड घेऊन त्याच्या डोक्यावर मारल्या होत्या आणि ते जोरजोरात ओरडल्या, आजूबाजूच्या गावकरी तिथं पोहोचलं म्हणून म्हणजे त्या महिलांना वाचलेलं आहे. आणि वाचल्यानंतर हा जे आरोपी होता त्या जागावरून पळून गेला होता, नंतर ह्यांना अटक करण्यात आलं होतं. आणि ते जे तिसरा घटना आहे परोलाचं राहणारा एक शोभाबाई रघुनाथ कोली हिला अंदाजे चोवीस जून रोजी तिथं त्याच स्पॉटवर घेऊन गेलं होत्या आणि हिला तिथं मर्डर केलं होत्या आणि तिच्या अंगावर असलेल्या चार ग्राम सोना देखील त्यांनी चोरी केलं होत्या. मग ही या त्या गुन्ह्यामध्ये त्यांचं सोन्याचं रिकव्हरी देखील झालं होतं. म्हटलं ही आरोपीने दोन महिलांना ते सुमठाणा जानवे जंगलात परिसरामध्ये दोन महिलांना मर्डर केलं आणि एक महिलांना अटेम्प्ट मर्डर केलं आणि ही सर्व गुन्ह्यामध्ये त्यांना अटक करण्यात आलेलं आहे.
सर, आरोपीची मोडस ऑपरेंडी काय होती आणि महिलांना आपल्या जाळ्यात तो कसं ओढायचा?
म्हणजे आता एक महिलांना ते परिसरात काम करत असताना एक महिलांचा परिचय झालेला आहे. एक अमलनेरमध्ये फिरत असताना एक महिलांचा परिचय झाला. दुसरं एक एस टीमध्ये ट्रॅव्हल करत असताना त्यांच्या शेजारी बसलो होतं, तसं परिचय झाला होत्या आणि सर्वांना काही ना काही गोड बोलून त्या परिसरात घेऊन जायचं आणि एकदा घेऊन गेल्यानंतर त्याला लक्ष विचलित झाल्यानंतर त्याच्यावरती दगड मारून त्याला मर्डर करायचा प्रयत्न करायचा, असं त्यांनी केलेलं आहे. तिन्ही महिलांचा अलग अलग प्रकारचं केलं.
या आरोपीची काही पार्श्वभूमी आहे का? आरोपी
आरोपी
ची पार्श्वभूमी आहे का गुन्हेगारी पार्श्वभूमी?
पार्श्वभूमी काय? गुन्हेगारी पार्श्वभूमी.
याच्या पूर्वीचा काय गुन्हा नाही आहे त्याच्या विरोधात, बट ही पहिल्यांदा ही दीड महिन्यामध्येच त्यांनी ही सर्व केलेलं आहे. पूर्वीचा काय असा गुन्हा नाही सापडला.
सर, आता नेमका आरोपीचा शोध कसा लागला आणि त्यांनी जे तिघ प्रकार केलेले आहेत, दोन मर्डर आणि एक हाफ मर्डर त्यानेच केला आहे, या निष्कर्षापर्यंत पोलीस कसे पोहोचले?
ही जे पहिला गुन्हा आपल्याकडं आपल्या समोर आला होता, जे परवलातलं महिलांचा आला होता, सर्वात शेवटी केलेलं आहे, पहिला आपलं पोलिसांसमोर आला होता. सो प पहिल्या समोर आल्यानंतर त्याचं जे टेक्निकल अनालिसिस आहे, म्हणजे ही महिला कोणासोबत संपर्कात होती आणि आजूबाजूच्या लोकांचं आम्ही इंट्रो इंट्रोगेट केलं, इन्व्हेस्टिगेट केलं, तेव्हा ह्याचं नाव समोर आलं होतं. तेव्हा ह्यांना आम्ही अरेस्ट केलं होतं. नंतर जे अमलनेरचं जे अटेम्प्ट टू मर्डर झालं होतं, ही नंतर आम्हाला समोर आलं होतं. आणि शेवटी जे मेमध्ये सर्वात पहिला केलं होतं, त्याचं हेड भेटल्यामुळे आम्ही आजूबाजूचे सर्चिंग केलं, त्याचं आधार कार्ड भेटल्यामुळे आणि जे घटनास्थळ आधीचं घटनास्थळचं जवळ असल्यामुळे आमचा डाऊट आला, त्याच्यामुळे आमचं टेक्निकल अनालिसिसमध्ये ही आरोपी म्हणून सापडलेलं आहे.